नमस्कार. आज आपण या ठिकाणी भोसरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय अजित दामोदर गव्हाणे यांच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये या ठिकाणी शिवसेनेच्या उबाठा गटाच्या नेत्या सुलभाताई उबाळे, पिंपरी चिंचवड शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष कामगार नेते आदरणीय कैलासभाऊ कदम, भरतशेठ लांडगे, सर्व पत्रकार मित्रांचे या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आमच्याकडे भोसरी विधानसभा मतदारसंघामध्ये जो रात्री जो प्रकार घडला की फेक न्यूज आणि त्याच्यामध्ये नागरिकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी संभ्रम निर्माण करण्याचं काम भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी ते चाललेला प्रकार आहे.
हॅलो.
आणि कारण नसताना आमच्या कार्यकर्त्यांना हॅरेसमेंट करणं आणि फेक न्यूजच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो प्रकार घडला त्या प्रकाराच्या बाबतीमध्ये सुद्धा आम्ही सन्माननीय जिल्हाधिकारी पुणे, त्याचप्रमाणे आयुक्त पिंपरी चिंचवड श्री चौबे साहेब, निवडणूक अधिकारी यांच्याशी आमच्या उमेदवारांनी पत्रव्यवहार करून सुद्धा त्या ठिकाणी त्याची दखल घेत नाही.
हां. घरी. तिकडे गेलं की तिकडे गेलं की मला फोन कर.
आणि म्हणून या ठिकाणी आपल्या माध्यमातून नागरिकांच्यापर्यंत पोहोचावं आणि निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याची दखल घ्यावी या दृष्टिकोनातून मी आपल्यासमोर या ठिकाणी काही आहेत ज्या ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेच्या अनुषंगाने पोलीस खात्यातले काही कर्मचारीसुद्धा हाताशी धरून त्या ठिकाणी काम करायचं, त्यांच्या निवडणुकीमध्ये ते काम करतात.
कुठेच बाळा? हां, कुठे आहेस?
तर हे सर्व थांबलं पाहिजे की लोकशाहीमध्ये त्या ठिकाणी लोकांना निर्भयपणे त्या ठिकाणी जाता यावं,
थांब. तो अभिजित गव्हाणे तुला माणूस पाठवतोय घरी. तू घरी जाऊन थांबतो का? हां. हं.
प्रचार करता यावा, ह्या गोष्टीतनं त्या ठिकाणी आता लोक त्या ठिकाणी कुठेतरी दबावाखाली राहतात. आणि त्यातनं सुद्धा काही आमचे पत्रकार मित्रांना सुद्धा त्या अडचणी त्या ठिकाणी दिसू लागलेल्या आहेत. पत्रकारांना धमकी देणं किंवा काय करणं हा सुद्धा प्रकार त्या ठिकाणी आमच्या कानावरती यायला लागलेला आहे. तर सर्वसामान्यांना सुद्धा त्या ठिकाणी तर भीतीखाली राहतात, पण पत्रकार सुद्धा काही ठराविक पत्रकारांना सुद्धा त्या ठिकाणी तो त्रास सुरू झालेला आहे. तर याची दखल आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणूक अधिकारी असेल किंवा पोलीस खात्याचे कमिशनर सन्माननीय चौबे साहेब असतील, जिल्हाधिकारी यांनी या ठिकाणी आमची नोंद घ्यावी. तर आम्ही लेखी तक्रार दिलेली आहे आणि गेली 4-5 दिवसापासून दिघी, चऱ्होली, मोशी असेल, तळवडे असेल, यमुननगर असेल, निगडी वॉटर स्कीम असेल, नेहरू नगर असेल, भोसरी आणि भोसरीच्या काही परिसरामध्ये सुद्धा त्या ठिकाणी त्यांची जी चाललेली दादागिरी, दहशत आणि त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी मतदारांच्यापर्यंत त्या ठिकाणी पैसे वाटपाचा प्रकार त्या ठिकाणी चालू असं आमच्या कानावरती सातत्याने येतोय. याची त्या ठिकाणी कुठंतरी ही पायबंदी झाली पाहिजे आणि म्हणून आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी हे सर्व काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आपल्याला काय विचारायचं आहे?
दहशत, दादागिरी काय झाली, घटना काय झाली तेच तुम्ही सांगितलं नाही. काल काय झालं काय
आता रात्री जी घटना घडली की एक व्हिडिओ त्याच्यामध्ये व्हायरल झालेला आहे आणि 18 मुलांना त्या ठिकाणी त्यांनी अटक केली आणि 2 कोटी त्या ठिकाणी सापडलेले आहेत असं त्याच्यामध्ये आलेलं आहे. आता हे नक्की काय, कुणाचं आहे, काय पोलीस खात्यामध्ये आम्ही ती चौकशी केली, काय नक्की आम्हाला सांगा, ते सुद्धा काही सांगितलं गेलं नाही. म्हणजे नक्की काय चाललेलं हे सुद्धा त्या ठिकाणी जर समजा काही अशी जर दिशा बोलत असेल तर ते सुद्धा त्या ठिकाणी बरोबर नाही. मग आम्ही मागणी कोणाला मागायची? आम्हाला ज्या ठिकाणी ज्या काही अडचणी होतात आणि रात्री 2 वाजेपर्यंत आम्ही भोसरी पोलीस स्टेशनला होतो. त्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सन्माननीय चव्हाण साहेब त्यांच्यासोबत मी संपर्क साधला. म्हणजे ह्या सर्व गोष्टी ह्या कशासाठी चाललेल्या आहेत की सत्ता आणि सत्तेचं त्या ठिकाणी जर समजा सर्वसामान्यांना जर वेठी धरायचं असेल तर त्या ठिकाणी तुमच्या माध्यमातून आम्हाला ही वाचा तर फोडली पाहिजे, म्हणून हे सर्व तुमच्या समोर मांडतोय आम्ही.
कैलास भाऊ बोलेल, आपण दोघं तिघं बोलू मग.
या संदर्भात तुम्ही पोलीस आयुक्तांकडे तक्रार केली?
आमची लेखी तक्रारी सगळ्यांना दिलेली, आम्ही नावसहित दिलेली पोलिसांना सुद्धा.
त्याची कॉपी द्या आणि त्याचा तो व्हिडिओ पण द्या आणि ते पैसे आणि ते कुठे सापडले ते खात्यात जमा केले.
पैसे सापडलेच नाही तर कोण देणार आहे ते? हे पैसे नाही, काहीच नाही. फेक त्या ठिकाणी जर समजा अशी जर कोणी जर क्लिप पाठवत असेल तर ते सुद्धा त्या ठिकाणी बरोबर नाही, त्याच्यावरती कारवाई करणं गरजेचं आहे. आमची मागणी तीच आहे ना.
तुम्ही जे निवडणूक विभागाकडे तक्रार केली 3 पोलीस कर्मचाऱ्यांची, ती कुठल्या संदर्भाने केली?
एक मिनिट, आम्ही.